آپ کے نئے اسمارٹ ٹی وی کو دے گا نیٹ فلکس امیزون پر ریڈی ایوری ون تیار میرے اسمارٹ ٹی وی میں تو یہ سب نہیں یہ صرف اسمارٹ نہیں ایکسٹریملی اسمارٹ ٹی وی بن گیا ان لمٹ انٹرٹینمنٹ ایئرٹیل ایکسٹریم فائبر

यामुळे जिल्ह्यातील अंमली पदार्थांविषयक कुणीही नियंत्रणात आले आहेत कायद्याच्या धाक प्रबोधन आणि व्यसनाधीन तरुणांना त्यातून बाहेर काढण्यासाठी समुपदेशन उपचार केंद्र अशा सर्व आघाड्यांवर सांगली जिल्हा अमली पदार्थमुक्त करण्याचा ध्यास घेतला असून सर्व यंत्रणांनी त्यासाठी प्रयत्न करावे असे निर्देश संबंधितांना यावेळी दिले उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या सर्व शासकीय व खासगी तंत्रनिकेतन औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांनीही अंमली पदार्थांविरोधी प्रबोधनासाठी विविध उपक्रम आयोजित करावेत अशा सूचना यावेळी दिल्या यावेळी सांगली शहर व जिल्ह्यातील गुन्हेगारी संघटनांच्या पार्श्वभूमीवर अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या क्राईम टास्क फोर्सच्या कामकाजाचाही आढावा घेतला या बैठकीत जिल्हाधिकारी अशोक काकडे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे पोलीस अधीक्षक संदीप घुगे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभारी आयुक्त रविकांत आडसूस अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड माध्यमिक शिक्षणाधिकारी राजेसाहेब लोंढे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक प्रदीप पोटे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे

पुन्हा येऊन व्यवसायामध्ये पलीकडे विलगीत करून जा आणि परत येऊन जतमध्ये कार्यक्रम करून संध्याकाळी कार्यक्रम आहे जो खूप विशेष कार्यक्रम आहे वर्षभर सरकारी कर्मचारी काम करतो आणि सार्थ आपल्या श्रेष्ठीची बोलणी करतो वर्षातून बोलणी करायच्यामुळे एक गोष्टी त्याला जीवस्पण द्यावं अशा कल्पने उत्तम केलं त्यामुळे सगळ्या तशी बऱ्याच तिथे जिल्ह्यातले एका जिल्ह्यामध्ये सरकारी अधिकारी हे शाळांमध्ये सुद्धा सरकारी अधिकारी झाले सरकारी काम जे झाले तर ती सध्या काही हजारांवर आहे त्यातल्या मोठ्या काही जणांना जेवण आणि त्यांना काही ठिकाणी पुरस्कार देण्याची योजना घ्यायची कारण सरकारी कामामध्ये ते प्रसिद्ध वागते की चांगलं काम करणाऱ्याला अक्षेस आहे वाईट काम करणारा राहत आहे असं प्रशासलेलं असतं त्यामुळे बालगाव करून जस करून जेवणपूर तातुनच्या ट्रेनने मोबाईल लावायला म्हणून मी जिल्हा परिषदेच्या सीओला आग्रह झाला की त्यांनी खूप कमी वेळाचे संपवायला कधीच त्यांचं अभिनंदन करतो हे सगळं केलं जे जे केलं ते कमी वेळात केलं त्याच्यावर अजून त्या कार्यक्रमाला उपस्थित स्वतः जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी उपस्थित आहेत प्रमोद काळे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिक्षकांक्षे उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला विकास संदीप यादव मुख्य नेता वित्त अधिकारी उद्धव चव्हाण वाघ

वर्षानुवर्षाची लग्न वसंतराची परंपरा आहे की एक राजा ने ने थे थे थे। कसा असावा की ज्याने आपलं प्रशासन कसं चालवावं त्याचं दादानी साम्री दिलं आणि राज्यावर कुठून उदाहरण घालून दिलं आणि त्यामुळे एक घडी आपली उत्तम बसलेली आहे ती अधिकाधिक बळकट करायची असते कारण आम्ही ते लगे करत नाही जे आहे ते अधिक बळकट कसं होईल याचा प्रयत्न करू शकतो आणि त्याप्रमाणे वेगवेगळ्या ज्या रचना पत्रांतर लागल्या जे आपल्या संविधानात सांगितलेलं आहे ती जिल्हा परिषद ही मोठी रचना असते जी जिल्हा परिषद पुढे पंचायत समिती पत्रात पडली असं कुठतरी आहे आणि त्यामुळे जिल्हा परिषदेने जिल्हा स्तरावर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काही खर्च करायचा रस्ते आरोग्य मग प्राथमिक शिक्षण शेती अशा सगळ्या विषयी खर्च करायचं त्यातल्या बऱ्याचशा पंचायत समितीच्या माध्यमातून करायच्या थोडं पंचायत समितीला वेगळे अधिकार मग ग्रामपंचायती मोदीजी मतदान झाल्यानंतर ग्रामपंचायतीला जास्त बळकट दिली थेट पैसा ग्रामपंचायतीच्या अकाउंटला येतो त्या वेळेला जिल्हा परिषद पंचायत समित्यांनी थोडी तक्रार केली आता थोडाने जिल्हा परिषद थोडाने पंचायत समिती पंच्याऐंशी टक्के ग्रामपंचायतीत असते ग्रामपंचायतीचं संचालन सुद्धा जिल्हा परिषदेला करावं लागतं आणि त्यामुळे जरी निधी जिल्हा ग्राम तिथे गेला असला तरी त्याचं मॉडेटिंग जिल्हा परिषद आला असल्यामुळे आपल्या लोकशाहीमध्ये जिल्हा परिषद ही खूप महत्वाची खडी महत्वाचा घटक आहे मी सीईओ मॅडमचं खूप पराभव समेशन करण्यासाठी खूपच विषयामध्ये मदत मारण्याचा प्रयत्न चालू करतो तर काम चाललं आहे ते खूप चांगलं चाललं आहे मी या पालक झालेपासून दोन मोठ्या प्रदर्शनाला भेटलेल्या आणि महिलांना प्रशिक्षण महिलांना वस्तू तयार करण्यामध्ये मदत महिलांना के तयार केलं वस्तू पाहिजे हे दे। तीन टप्पे नेट झाले तरच ती महिला पाया उभी राहिली फक्त तिन्ही विषयामध्ये खूप चांगलं चाललेलं आहे की आजपासून घुसवलं म्हणजे खाली पण प्रॉडक्ट बघितले दर्शनास्पितले फिल्ममध्ये बघितले असं म्हटलं गेलं खूप प्रोजेक्शन केलं पाहिजे सोशल मीडिया वापरा सो सगळ्यापर्यंत ट्यूटर वापरा भी भी दो दो दे एक तरी प्रॉडक्ट आपण जिल्ह्यात असं ठरवू किती आपली स्पेशल करते आणि मग जो प्रॉडक्ट राहील त्याचं प्रोडक्शन युनिट तिथे करू तालुका केंद्रात करू तालुका केंद्रामध्ये एक त्या प्रॉडक्शनमध्ये फेस पूर्ण केली जिल्हा केंद्रातल्या मोठ्या कारखान्यात आहे इथे त्याचं फिनिशिंग पॅकिंग ब्रँडिंग करून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये मार्केट कसं करण्याचा प्रयत्न करू कलकत्त्या जाण्याकरता तो प्रॉडक्ट या जिल्ह्याची ग्रोथ झाला पाहिजे असं कधी प्रकार करायचं आहे प्लस मी अमरावतीच्या पालकमंत्री असताना आधीच्या पालकमंत्र्यांनी केलेलं उद्घाटन मी केलं आणि नंतर आपल्या प्रॉडक्टचाही बजा पण त्यासाठी सुद्धा आपल्याला दिला काही कसे असतात जागा आपण कलेक्टरातून पाहू आणि ऑलरेडी जर एखाद्याकडे प्रयत्न चालला असता तर तो वळगाट करू नवीन करू महिलांना महिनाभरासाठी स्टॉल म्हणजे समजा आपण शंभर स्टॉलची व्यवस्था केली परंतु बाराशे महिला बचत गटांना त्यांच्या प्रॉडक्टसाठी रुपया शुल्क घ्यायचे पाडेल त्यांच्या विक्रीवर प्रॉपिबिलिटी सगळे असं एक उमेदच्या आहे दुसरं प्रामुख्याने शेतकऱ्यांसाठी जे असं वरदान करणारा विषय आहे की लिक्विड फर्टिलायझर आतापर्यंत आपल्याला कोणही खात्यावर नेणं आणि ते खत शेतामध्ये जाण्याची सवय आहे लिक्विड फर्टिलायझर की ज्याच्यावरून पैसे वाचतात त्याच्यानंतर ते लिक्विड फर्टिलायझर पाळण्यासाठी ड्रोनचं सहाय्य घेणं औषधं पण ड्रोनचं सहाय्याने मारणं अशी मोठी क्रांती घालेली आहे आता याला शुद्ध नाशुद्धात आता नवीन आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरला सोपा की आपल्या कुतीसारखीच एक कृत्रिम जी कृत्रिम खूप गोष्टींची कृती करते तुमच्या जगण्याचा पोच सांगतो ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स कुठली जातात किती प्रमाण टाकाय सांगतो डे वाईज सांगतो आणि उत्पन्न डबल त्याच्यापेक्षा जास्त होईल पुसाच्या क्षेत्रामध्ये आता मोठ्या प्रमाणे त्यामुळे असं कृषी विषयाचं झालं आरोग्य विषयाचं सुद्धा गोष्टी दाखवल्या गेल्या आणि त्यामुळे या सगळ्या उपक्रमांसाठी कौतुक करतो सगळ्यात महत्वाचा विषय आपण लावून झाला त्याचा उल्लेख केला ड्रग्ज विरोधी मुवमेंट त्याच्यामध्ये ज्या स्पर्धा झाल्या त्या सगळ्या स्पर्धांना पहिल्या तीन तीन जणांना असं सर्टिफिकेट दिलेलं एक मेला सकाळी अकरा वाजता पोलीस हेडक्वार्टरमधल्या हॉलमध्ये आपण एक मोठा जगी बक्षीस पुलानं काय करतो त्याच्यामुळे खूप चांगली कॅश प्रायझेस आपण देणार आहोत खूप चांगले मेम देणार एखाद्या स्पर्धेमध्ये हातोबातून एखाद्या गुलाबाचं पूल दिलं तर गुलाबाच्या फुलाची सुद्धा किंमत आहे कारण ते बक्षीस आहे पण मोहीम काही आपण दिलं तर वेळेला आणखी लोक सहभागी होतात आणि हे सगळं निबंध दोन म्हणजे शॉर्ट फिल्म पोस्टर हे सगळं आम्ही मार्केटला आणतो निबंधांना शॉप केली असायचं बघणार आहोत त्या दोन मिनिटाच्या शॉप वेगवेगळ्या प्रकारची इलेक्ट्रॉनिक मीडिया दाखवतील कसा प्रयत्न करणार आहोत त्या पोस्टर्सला खूप मोठं करून सरकारी प्ले लावण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि तेव्हा तुम्ही केलेली मेहनत वाया जाणार नाही ती अँटी अँडिट्रग नशा विरोधी अभियानामध्ये मोठं माध्यम ठरणार आहे त्याचं आम्ही सगळ्यांचं खूप अभिनंदन करतो एखाद्यामध्ये राहिला असेल तर मला स्वागा पण मला एक तंबाखू मुक्त शाळेची फील बघितली मुक्त शाळा तंबाखूमुक्त शाळा जिल्हा हा पुरस्कार आपण दिला जिल्हा परिषदेने विविध पोर्टल जे केलेले आहेत त्या पोर्टलचं नाव अर्पण केलं कृषी विभागाच्या ड्रोनचंही प्रात्यक्षिक आपण पाहिलं पाहिली आरोग्य दिनाचाही आज जागतिक आरोग्य दिन आहे त्यानिमित्ताने जिल्ह्यातल्या आरोग्य व्यवस्था बळपट करण्यासाठी आपण त्याचा सन्मान केला नशामुक्त अशा उत्तर विषयाची आपण दिवस दिली उशिस् दिली असे सगळे हा सगळ्यात महत्वाचे दिव्यांगांसाठी खूप युनिका दिला दिवशी राबवली की त्यांना काही ना काही इन्स्ट्रुमेंट देण्याचे जे त्यांना त्या विचार त्याच करेल पण ते वारंवार दिलं ते खूप चांगली राबवले गेली की त्यांच्या नावाने एफ डी करायची आणि ती एफ डी त्या दिव्यांग प्रमाणात फक्त वापरायला मिळाली पाहिजे पण मोठी कल्पना आहे मी त्यातल्यानंतर की एफ डी सी सर्टिफिकेट मिळणार त्यामुळे कमी वेळात माझा एक आग्रह आहे की कमी वेळात जास्त कार्यक्रम केले पाहिजे आणि कमी वेळात जास्त बोललं तर मग लग्न आजपर्यंत भाषण झालं मग शोधायला लागतं की याने नेमकं म्हटलं काय त्यामुळे मला कमी वेळात जास्त कार्यक्रम केल्याबद्दल देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि राहा अपडेट